शारदीय Navratri उत्सवामध्ये जर बघितलं तर अतिशय आनंदाचं वातावरण असतं. अस्तित्व महिला मंडळाच्या वतीनं देखील दरवर्षी विविध उपक्रम राबवण्यात येतात आणि Navratri उत्सव हा विशेष आनंदाने साजरा केला जातो. यामध्ये लकी ड्रॉ असेल किंवा कन्यापूजन असेल किंवा विविध उपक्रम या माध्यमातून राबवण्यात येत असतात. अस्तित्व महिला मंडळाच्या अध्यक्षा रेश्माताई सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली यांची पूर्ण टीम विविध उपक्रम राबवते आणि महिलांचा एक वेगळाच आनंद देत असते. अस्तित्व महिला मंडळाच्या अध्यक्षा रेश्माताई सय्यद आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, गेली कित्येक वर्ष आपण Navratri उत्सव मनवताय आणि या माध्यमातून आपण विविध उपक्रम देखील घेत आहे. भव्य लकी ड्रॉ हा गेली कित्येक दिवस चालू आहे. काय सांगाल आताच्या या Navratri उत्सवाविषयी?
सर्वप्रथम सर्वांना आज सातवी माळ आहे जवळजवळ. आपण भव्य लकी ड्रॉ ह्या वर्षी आपण पहिल्यांदा सुरू केला आहे महिलांसाठी आणि हे आपला सातवा दिवस होता. त्यातले 2 दिवस आपण नाव सगळ्यांची नोंदणी केली आणि तसं लकी ड्रॉचा पाचवा दिवस आहे. आपण महिलांसाठी वेगवेगळे त्याच्यात बक्षीस ठेवले, 3 पैठण्या ठेवले, जोडवे, परत इस्त्री, घरगुती वस्तू म्हणजे फ्राय पॅन असं सगळं ठेवलं आहे. अस्तित्व महिला मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी आपण वेगवेगळे उपक्रम राबवतच आहे. यावर्षी आपण महिलांसाठी भव्य लकी ड्रॉ ठेवला आहे आणि तसे आपण शिबिर पण भरपूर राबवलेले. आपण जे शिक्षकांचा सन्मान, तिची आरती याच्यासाठी प्रत्येक दिवशी आपल्याकडं प्रमुख पाहुणे मान्यवर भरपूर येतात. ते तर सहाय्य पोलीस आयुक्त पुणे शहर रंजन कुमार शर्मा हे पण येऊन गेले आहे. आपले कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंतभाऊ रासने, तसेच अर्चनाताई पाटील, कन्यापूजन जे आपण केलं आहे जवळजवळ 251 पोरी मुलींचं आपण हे केलं. जे मुली आले नव्हते आपण त्यांचे पण त्यांचे घरी पोहोचवले आहे. आणि आता याच्या पुढे पण जे आपले 4 दिवस राहिले त्याच्यात भव्य लकी ड्रॉ आपला होणार आहे. याच्यात अस्तित्व महिला मंडळाचे सर्व महिला माझ्याबरोबर जे 12 वर्ष झाले, हे 13 वर्ष चालू आहे, त्याच्यात सर्व महिला उपस्थित राहतात आणि मला जोराने पूर्ण सपोर्ट असते. खडक पोलीस लाईनीतले सर्व महिला, तसेच सुनंदाताई शिंदे, तिकोनेताई, लक्ष्मीताई जाधव, राजश्री भोसले, सोनल साळवे, प्राची गवारे, अनुराधा, अजून शबाना देशपांडे, मोना गद्रे हे माझे खूप सपोर्ट करणारे महिला आहे. आणि अस्तित्व महिला मंडळाची पूर्ण टीम माझ्याबरोबर असती. असंच नाही काय रोज माझ्याबरोबर त्या आरतीपासून जे आम्ही सुरुवात करतात 7:30ला आमचे महिला बरोबर अस्तित्व महिला मंडळाच्या जवळ जमा होतात. काही हेल्प लागली तर सर्व महिला मला बरोबर मदत करतात आणि आमची हे सगळी टीम अस्तित्व महिला आमचे माझ्याबरोबर राहून सगळे गोष्टीचा लक्ष ठेवून अस्तित्व महिला मंडळाची जेवढी टीम आहे त्यांना पण मी मनापासून खूप खूप धन्यवाद देते. आणि ह्याच्या पुढे पण आमचे हे कार्यक्रम असेच चालू राहणार आहे. फक्त अस्तित्व महिला मंडळ आणि देवीच्या कृपेने आमचे सगळे टीमचे मी आशीर्वाद घेऊनच अजून असेच पुढे जाणार आहे, एवढंच मी सांगते आणि धन्यवाद.
भव्य लकी ड्रॉ स्पर्धेमध्ये जर बघितलं तर आज हेमंत भाऊ रासने, आमदार हेमंत भाऊ रासने यांची देखील उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते देखील आरती करण्यात आली आणि आज या लकी ड्रॉ मध्ये देखील ते उपस्थित होते. काय सांगाल नक्की, काय आनंद होता आज?
खरं तर हेमंत भाऊ रासने यांनी आम्हाला खूप देवीचे आशीर्वादाने त्यांनी खूप सगळे महिलांना आणि सगळ्यांना खूप आणि ते खरंच खूप खुश झाले. असंच नाही, ते आमदार झाले गेले, जेव्हापासून मी देवीची स्थापना केली तेव्हापासून ते हेमंत भाऊ रासने हे आमदार नसून माणसातला नेता म्हणून ते खरंच आमच्या बरोबर येतो. प्रत्येक वर्षी ते आमच्या बरोबर, आमचे कुठलेही कार्यक्रम असू द्या, त्यांना फक्त एक फोन केला, मॅसेज गेला तरी ते येतात ते. आणि मी खरंच असे कसबा मतदारसंघाचे आणि माझ्या टीमच्या वतीने आमदार हेमंत भाऊ रासनेचा खूप खूप धन्यवाद मानते. आणि आजचा आनंद ते वेगळाच होता. त्यांच्या हस्ते आम्ही आरती केली देवीची, त्यांचा सन्मान आणि सत्कार केला आम्ही अस्तित्व महिला मंडळातर्फे आणि त्यांच्या हस्तेच आजच्या आम्ही लकी ड्रॉचे हे केले. त्याच्यातून ते जे महिला होते ते पण खूप खुश झाले. तसेच भाग्यश्री पवार म्हणून हे मॅडमनी पण हे केलं, त्यांच्या हस्ते आज आरती केली आपण त्यांच्या परिवाराने. रोज आम्ही असं ठरवलं आहे का पोलीस लाईनीतले किंवा बाहेरचे जे पण येतील, त्यांची एक फॅमिली कोणी पण आमचे मंडळाची आरती करतात ते त्यांना आपण मान सन्मान देतोय. तसेच माझे मिस्टर रफिक सय्यद हे पण ते प्रत्येक वेळी मला सपोर्टच करतात ते, पण यावेळीस ते आले आणि त्यांच्या हस्ते पण लकी ड्रॉचा आपण नाव काढले आणि जे होते हजर खरंच त्यांचे नाव आले. म्हणून माझ्या परिवाराच्या पण वतीने मी खूप खूप धन्यवाद मानते अस्तित्व महिला मंडळाचा.
सर्वात प्रथम इथं जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणींना Navratriच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या अस्तित्व महिला मंडळाच्या अध्यक्षा रेश्माताई सय्यद गेले अनेक वर्ष इथं Navratriचा उत्सव अतिशय भव्य दिव्य असा भक्तिरूप पद्धतीने साजरा करतात आणि आपण सर्वजण त्याच्यात सहभागी होतात. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज त्यांच्या या उत्सवातला एक ॲक्टिव्हिटी म्हणून अनेक जणींची एक स्पर्धा घेऊन त्या लकी ड्रॉ हा साजरा केला. त्या ठिकाणी दोघी भाग्यवान भगिनींना आता या इथं उपस्थित आहेत, त्यांचा आता या ठिकाणी सन्मान देऊन ताईंच्या हस्ते सत्कार होईल. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना Navratriच्या खूप खूप शुभेच्छा. आज महाराष्ट्रावर जे संकट आलेलं आहे ते आईच्या आशीर्वादाने त्याच्यातनं लवकरात लवकर आपण बाहेर पडू. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ फडणवीस हे कौशल्याने त्यांच्या असणाऱ्या कर्तव्य दक्षतेने ह्या सगळ्यावर मात करतायत, पण आपल्या सगळ्यांचं सुद्धा कर्तव्य आहे आपण आईकडं प्रार्थना करू की लवकरात लवकर माझे शेतकरी भगिनी बंधू ज्यांच्यावर सर्वसामान्य नागरिक ज्यांच्यावर ह्या संकटाची कुऱ्हाड कोसळली त्या सर्वांना लवकर ह्याच्यातनं सावरून दे. आपण सर्वजण मिळून त्यांना मदत करून आपला जो संस्कार आहे की आपल्या सर्वांना जो अडचणीत येईल त्याला मदत करणं. आपण सर्वांनी त्यांना मदत करू आणि आईच्या आशीर्वादाने लवकरात लवकर महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होईल. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, विशेष करून रेश्माताईंचं अभिनंदन करतो. गेले अनेक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने इथं त्या Navratri साजरे करतात. त्यांच्या पुढील भविष्याच्या त्यांच्या असणाऱ्या आशा आकांक्षा पण ताई आई पूर्ण करेल या आईला मी त्यांच्या वतीने मी प्रार्थना करतो. आता सगळी जबाबदारी ही आईची असेल एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय माता दी.
नक्कीच आपण बघितलं की या भव्य लकी ड्रॉ मध्ये महिला असतील, मुली असतील, या सर्वांनीच सहभाग घेतलेला होता. काही महिला भगिनी आणि मुली देखील आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहे नक्की त्यांना काय वाटतंय.
नमस्कार सगळ्या मित्र व मैत्रिणींना. आज आम्ही या Navratriच्या कार्यक्रमामुळे इथे सगळे गोळा झालो आहोत. रेश्मा सय्यद भाभी ह्यांना मी खूप खूप thank you करते, कारण की त्यांच्यामुळे हा सगळा एन्जॉयमेंट आम्हाला भेटते आहे. त्यांनी कन्यापूजनही ठेवलं आहे आणि आम्हाला गिफ्ट्स पण खूप भारी भारी देतात ते दरवर्षी, म्हणून आमचा पूर्ण इयर खूप सुंदर चांगला जात त्यांच्यामुळे. आणि आता ते डान्स पण ठेवणार आहेत मी ऐकलं आहे, आणि डान्ससाठी गिफ्ट्स पण आहेत. आम्हाला दरवर्षी दरवेळेस वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी गिफ्ट्स भेटतात. ह्यावर्षी त्यांनी काहीतरी वेगळं केलेलं आहे. यावर्षी त्यांनी लकी ड्रॉ ठेवला आहे बायकांसाठी. हां, म्हणून माझी आता मम्मीचा नंबर पहिला आला आहे, म्हणून त्यानिमित्ताने मी पण खूप आता हॅप्पी झाली आहे. Thank you.
अस्तित्व मंडळ यातर्फे दरवर्षी Navratri सेलिब्रेशन केलं जातं. खडक पोलीस मित्र मंडळ या कॉलनीमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमचं 13वं वर्ष आहे Navratriचं. सातवी माळ असल्यामुळे सगळ्यांनी जो कलर आपला नेहमीचा ठरलेला असतो तसेच सगळ्यांनी खूप छान ट्रेडिशनल वेअर करून आवर्जून कार्यक्रमात सहभागी होतात. आणि आम्ही नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे गरबा, दांडिया तसेच रोजच्या रोज आमचे लकी ड्रॉचे कार्यक्रमही चालू असतात. तसेच लहान मुलांसाठी डान्स स्पर्धा किंवा संगीत खुर्ची असे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. हे सगळ्याचं श्रेय आणि क्रेडिट फक्त रेश्मा सय्यद ताई यांना जातं, कारण यांच्यामुळे आम्ही हा उत्साह खूप आनंदाने सेलिब्रेशन करतो आणि महिलाही वेळात वेळ काढून या उत्साहात सहभागी होतात. जे लोक लांब राहतात किंवा येऊ शकत नाही, कोणी भेटत नाही, तर या निमित्ताने Navratriच्या दिवशी सगळे आम्ही एकत्र येऊन सगळे कार्यक्रम सेलिब्रेशन करतो. Thank you Reshma Sayyad ताई, तुमच्यामुळे आम्हाला हे सगळं सेलिब्रेशन करता येतं आणि एन्जॉय करता येतो. इवन याच्यामध्ये महिला आणि छोट्या मुली किंवा ज्या आपल्या यंग स्टार आहेत की ज्यांना दांडिया आणि डान्स या गोष्टीचं खूप क्रेज असतं, सो ते लोकही वेळात वेळ, ऑफिसच्या वेळात वेळ काढून इथे सहभागी होतात. Thank you so much Reshma Sayyad, तुम्ही या कार्यक्रमाचे आयोजित करता, आम्हाला खूप आनंद होतोय. दरवर्षी असाच कार्यक्रम करा, आम्ही नेहमी तुमच्या कार्यक्रमाला आवर्जून इथे उपस्थित राहू. Thank you so much.
नमस्कार, मी रत्ना प्रकाश काळे. आता ह्यावेळेस Navratri उत्सव चालू आहे आणि सगळ्यांना माझ्या वतीने, आमच्या मंडळाच्या वतीने सगळ्यांना भरभरून खूप खूप शुभेच्छा. आता अस्तित्व महिला बचत गट सौ रेश्माताई सय्यद यांनी हा कार्यक्रम खूप सुंदर, खूप 13 वर्षापासून त्या कार्यक्रम हा उपक्रम राबवत आहे आणि खूप छान सगळ्या महिलांना इतका आनंद आणि सुंदर त्यांनी असा प्लॅटफॉर्म तयार करून दिला आहे. ज्या महिला घरातनं बाहेर पडू शकत नाही अशाही महिलांनी सगळ्या याच्यात खेळामध्ये पार्टिसिपेट झालेल्या आहेत आणि शिवाय त्यांनी लकी ड्रॉ वगैरे ठेवलेले आहेत. दररोजच्या रोजच्या दिवसाला 7 लकी ड्रॉ त्या काढत असतात आणि सगळ्यांना खूप उत्साह आहे. सगळ्या महिला अगदी उत्साहाने ह्या कार्यक्रमात भाग घेतात, त्यामुळे सगळ्या आनंदी आहोत. आणि मुळात म्हणजे सय्यद ताईंचं खूप खूप कौतुक करावंसं वाटतं. यांनी अगदी छोट्या याच्यापासून त्यांनी आत्तापर्यंत खूप मोठे मोठे कार्यक्रम राबवले, खूप सुंदर बक्षिसं ठेवले. सगळ्या महिला स्वतःहून उपक्रम मध्ये याच्यामध्ये भाग घेत आहेत आणि सगळ्या आनंदी आहोत. आणि बऱ्याच वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे, त्यामुळे आता याच्याही पुढे त्यांना या कार्यक्रमासाठी आम्ही खूप भरभरून शुभेच्छा देऊ. त्यांची सतत दिवसगणिक त्यांची प्रगती हो.